अनेक वर्षांपासून लोकसभेच्या निवडणुकीत ओबीसी समाज वंचित राहिला आहे. ओबीसीचे मतदान 65% असूनही ओबीसीचे खासदार निवडून येत नाहीत. राष्ट्रीय पक्षांनी लोकसभा निवडणुकीत ओबीसी उमेदवार दिल्यास ओबीसी समाज खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभा राहील, असे माजी नगरसेविका डॉक्टर योगिता सत्रे म्हणाल्या. सावित्रीबाई फुले नगर येथील मंगल कार्यालयात अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील ओबीसी, व्हीजेएनटी, एससी, 12 बलुतेदार, अलुतेदार समाजातील आजी माजी पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळावा झाला. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रीय पक्षांनी ओबीसी समाजाला प्रतिनिधित्व द्यावे, तसे न झाल्यास ओबीसी समाजाच्या वतीने लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार देण्यात येईल, असा ठराव यावेळी सर्वानुमते करण्यात आला. या मेळाव्यासाठी नगर तालुका, पारनेर, श्रीगोंदा, जामखेड, कर्जत, पाथर्डी, शेवगाव, नेवासा या तालुक्यातील ओबीसी समाजाचे जिल्हा परिषद सदस्य शरद झोडगे, माजी नगरसेवक सुरेश आंबेकर, भगवान महासंघाचे जिल्हाध्यक्ष रमेश सानप, 12 बलुतेदार महासंघाचे अध्यक्ष माऊली गायकवाड, क्रांतिज्योत प्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब जावळे, माळी महासंघाचे जिल्हाध्यक्ष गणेश बनकर, फुले ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष दीपक खेडकर, सरपंच विष्णू गायकवाड, माजी वरिष्ठ पोलीस अधिकारी बन्सी बारवकर, सुभाष मेहत्रे, सचिन शिंदे, वसंत राऊत आदी उपस्थित होते. यावेळी माऊली गायकवाड, रावसाहेब जावळे, राजेंद्र पडोळे, प्रसाद खामकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
उमेदवार असेल जे असेल, परंतु मला त्या कार्यक्रमाला जायचंय की मनापासून अंतकरणापासून ही तळमळ आहे, या तळमळीतली हे सर्व मंडळी आणि ह्या मंडळीला आज परत परत एक प्रोत्साहन, थोडंसं टॉनिक द्या. ज्येष्ठ मंडळीने अजून आम्हाला थोडंसं टॉनिक द्या, आम्हाला टॉनिकची गरज आहे, तुमच्यासारख्यांच्या मार्गदर्शनाची गरज आहे. का असे माणसं तरुण जर पेटून उठले तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे या नगर जिल्ह्यामध्ये दोन्हीही मतदारसंघात आपले ओबीसीचे खासदार झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त त्याच्यासाठी तळागाळात जाण्याची गरज, कारण नुसत्या शहरावरती अवलंबून नाही. आपल्या तालुक्यात 13 तालुके आहेत, त्या 13 तालुक्यात बरेचसे मंडळी ओबीसीतले सक्रिय राजकीय आहेत, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचणं गरजेचं आहे. तुमची फक्त बातमी ऐकली, मला जिथपर्यंत जाता आलं तिथपर्यंत गेलो आणि मंडळी घेऊन पण आलो. जसं अजून बऱ्याच मंडळीपर्यंत आपण पोहोचलो तर या ठिकाणी हा हॉल पुरणारच नाही, याच्यापेक्षा मोठं.
आसपास त्या तिन्ही समाजाचं मतदान माझ्या अभ्यासानुसार तर असेल, बाकी SC आणि हे जर मिळालं तर आणि आपल्याकडे जे अप्पर कास्ट आहेत म्हणजे बोलणे मारवाडी ब्राह्मण हे आपल्याला आपल्या बाजूने येतील, कारण अशी अशी परिस्थिती आहे म्हणून. आणि हे जे आपण इथं सर्वजण लोक जमलो आहोत म्हणजे असं नाही बस आले तसं मी वकील आहे, आम्ही तर काय राजकीय आमचा काही विषय नाही, आमची प्रॅक्टिस बरी, पण तरी पण आम्हाला तळमळ आहे. काही लोकांना आमचं फार पटत नसेल आमचे सहकारी किंवा माझ्या समाजाचे माझ्याच गावाले, परंतु ते मी त्याला दुर्लक्ष करतो.
लक्ष देत नाही का यांना काय उद्योग आहे. मी त्यांना एवढं बोलतो, तुमच्यापेक्षा माझी प्रॅक्टिस चांगली आहे, आणि ते म्हणतात तुला ठराविक समाजाच्या लोकांची कामं नाही म्हणून नाही आले तर चालेल, बाकी समाज येतील ना मला एवढं आहे. म्हणजे असं आणि जे इथे जे लोक जमले आहेत तर त्यांनी म्हणजे कोणाला असं वाईट वाटत नाही, पण त्यांनी खरंच मनाने इथं आलेत का हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. नाही तर उगाच आपण ठेवली म्हणून ठेवली आणि उद्या ज्यावेळेस इलेक्शनची खरी वेळ येईल त्यावेळेस सगळे असं नको व्हायला. तुम्ही एकत्र आले, मी सुद्धा भाजपला मतदान करणारा माणूस आहे, परंतु ह्यावेळेस मी ओबीसीसाठी मतदान करणार नाही, ओबीसीलाच मतदान मी.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.